तरी पण सर्वांचा संग सोडावा आणि अशा एकांतात स्वच्छंदपणे वनविहार करावा या एकाच हेतून इथपर्यंत येणं केलं. सुंदर नाटक हो. इतर मैत्रिणींच्या खोडक्यातून केव्हा इथं आले इतर मैत्रिणींना कळलं सुद्धा नाही. पण तरी पण मला हा असा एकांत हवा होता. या रानपाखरांचा किलबिलाट मला ऐकायचा होता. त्याहीपेक्षा पहा तरी दूरवर जर पाहिलं असेल ना तर हिरव्यागार गवताची तनवस्त्र परिधान केलेली ही पठार, असं वाटतं खरं की अंग झोपून द्यावं आणि या निसर्गाचा निर्भा घटकान घटका असाच प्राशन करावा. त्याहीपेक्षा चातक, चक्रवात, चंडोल यांसारखे सारे पक्षीराज सारेजण आपापल्या परीने गातायत. जिथेही सारे रानपाखर स्वच्छंदपणे विहार करतायत ना, तेणेकरून इथं कसलाच भय नाहीये हे मात्र निश्चित झालं. पण तरी पण या अशा एकांतात मन एवढं स्वच्छंद वाटतं ना की असं वाटतं या स्थळाचा त्याग करून अन्य कुठेही जाऊ नये. पण तरी पण मी इथं आल्यापासून पाहते, मी इथं आल्यानंतर या निसर्गाच्या सजीव सृष्टीत अगदी तऱ्हेतऱ्हेचे बदल होऊ लागले. हो, कुठेतरी वारा स्थिर झालाय. पहा तरी या रानपाखरांचा चिवचिवाट वाढू लागला. त्याहीपेक्षा ही रंगीबिरंगी पुष्पे अगदी आनंदानं मान डोलावू लागल्या. मला तर असं वाटतं की जणू काही या साऱ्यांना असं वाटलं असेल की एखादी वनपरीच आली की काय, आणि म्हणूनच तर या वनपरीच्या स्वागतासाठी ही सारी वनराई नटली आहे. हो, ही सारी वनराई नटली. हा मंद वारा वारा हवा धुंद झाली, हा मंद वारा वारा हवा धुंद झाली. कारण कारण काय सांगा, वनपरी आली आली, वनपरी आली आली, वन वनपरी आली आली, वन हा मंद वारा वारा हवा धुंद झाली, हा मंद वारा वारा, हा मंद वारा वारा हा मंद वारा वारा हवा धुंद झाली. वनपरी आली आली, वनपरी आली आली, वनपरी आली आली. फुलल्या जाई फुलल्या जुई, मी पाहत आहे एक तरी वेळ गोड लागला. फुलल्या जाई फुलल्या जाई फुलल्या जाई फुलल्या जुई, चोरून बघती कशावर, चोरून बघती चोरून बघती चोरून बघती कशा बनवे. हा मंद वारा वारा हवा धुंद झाली. हा मंद वारा वारा हा मस्त, हा मंद वारा वारा हवा धुंद झाली. वनपरी आली आली, वनपरी आली.
हा मंद वारा वारा हवा धुंद झाली झाली. कारण काय सांगा?
काय?
वनपरी आली आली.
ओ थांबा,
हो, काय तो मधुर स्वर
हे सगळं चोरून चोरून ऐकलात ना?
चोरून चोरूनच पाहिलं.
चोरून चोरून पाहता, चोरटे कुठले?
होय. ए काय तो मधुर स्वर, खरोखरच या स्वराच्या दिशेनं माझी पावलं पडली. वा, पण मला सांग, या अरण्यात ज्याचा वास्तव्य यक्षाशी या देहाला संज्ञा.
कोण आपण? माझ्या नेत्रासमोर एक यक्ष देह उभा आहे. मला क्षमा करा, कदाचित मी तुमच्या मार्गात आले असेल, मला क्षमा करा.
वा,
माझ्या मैत्रिणी वाट पाहत आहेत, मला जायला.
हो, ए तुझं सौंदर्य पाहिलं, अगं वर्णन करायला शब्द देखील अपूर्ण पडतील.
बरं.
धनुषाकृती भुवया, पाणीदार नेत्र, चाफेकळी नाक, गुलाबाच्या पाकळीप्रमाणे तुझे ओठ, सिंहकटी कंबर.
ओ थांबा. बायच्या बायकांच्या कमरेवर तुमची नजर, बायकांच्या कमरेवर तुमचा डोळा.
हा,
माझ्या कमरेला जर तुमची नजर लागली आणि माझ्या कमरेला जर लचक भरली ना, नाही.
अगं थांब, यावरही माझ्याजवळ मार्ग आहे.
कोणता मार्ग?
या माझ्या हस्ताचा स्पर्श जर का झाला असेल, हो, सर्व काही तू विसरून जाशील.
हा, हो थांबा, खबरदार, उगीच काहीतरी बोलू नका.
काय काय
मगापासून झाली तेवढी थट्टा मस्करी पुरे झाली. पण हे यक्षराज, मी तुम्हाला एकच सांगते, माणसानं नेहमी बोलताना विचार करून बोलावा, बोलून विचारात पडू नये.
पण मला काय पण मला सांग,
नियतीचा जर नाश आला ना तर तुमच्यासारख्यांचा सर्वनाश व्हायला वेळ लागणार नाही.
सर्वनाश झाला तरी चालेल, पण मला सांग, या वनपरीला नाव तरी काय?
हा, काय सांगायचं? माझं नाव भानुमती.
भानुमती.
भानुमती माझं नाव आहे.
आवडलं नाव.
काय?
अरे वा, आता तर मनानं निर्धार केलाय. तो प्रसंग निर्माण होऊ दे, या भानुमतीला मिळवल्याशिवाय.
थांबा, ही भानुमती सहजासहजी कुणाच्या हाती येणार नाही.
काय काय
आतापर्यंत कितीतरी आले आणि कितीतरी गेले. या भानुमतीला हस्तगत करण्याचा काही जणांनी प्रयत्न केला, पण कुणाच्याही लल्लाटीत ते नाही. मी तुम्हाला सांगते, माझा नाश होणार जाणते इथून.
काय माघारी जाणारा यक्ष नव्हे, जोवर तुला मिळवत नाही तोवर हा यक्ष इथून मागे
पण मला मिळवण्यासाठी ही तुमची उचललेली पावलं जागच्या जागी स्थिर करण्यासाठी शेवट तुम्हाला एकच सांगेन, अहो भुकेलेल्या सिंहाने कोवळ्या हरणीच्या ताज्या मांसावर आपली भूक भागवावी हा निसर्गाचा नियम झाला.
तो
परंतु हरिण सुद्धा जगण्यासाठी धडपड असते. सिंह जरी समोर दिसला तरी ती आपली मान सिंहाच्या जबड्यात देत नाही. वासनेनं मदांध झालेला यक्षदेहा हा तुझा डाव हडपण्यासाठी जाता इथून
माघारी जाणारा मुळीच नव्हे, तर मी या भानुमतीला घेऊनच जाणार.
जाणार नाही. मग ज्या बाहुपाशात मला खेचण्याचा प्रयत्न करतोय, हेच तुझे दोन्ही हात हस्तगत करून विलग करेल. करपाशी मजा
हा हा हा
करपाशी मजा करपाशी मजा करपाशी मजा हेतू तुझा कळला कुटीला हात, डाव तुझा घडला कुटीला हात, डाव तुझा कळला.
हा हा व्यक्त
करपाशी मजा पाशी
व्यक्त
पाशी मज मज पाशी मज पाशी मज माझा माया हेतू तुझा कळला.
कुटील हा देव तुझा कळला, कुटील हा नाव तुझा कळला. हा प्रिय समतू असं शिकलो खरं, हा प्रिय समतू, हा प्रिय समतू असं शिकलो खरं. लांछन या कथिर, लांछन या कथिर, कुटील हा नाव तुझा कळला, कुटील हा नाव तुझा कळला.
लक्षात असेल तर
कर पाठी मज मज पाठी मज कर पाठी मज लांछन हे तुझा कळला, कुटील हा नाव तुझा कळला, कुटील हा.
काय भानुमती, कोण आहेस तू? नाव काय तुझं?